ज्या गोष्टी उघडपणे कबूल करायला लाज वाटते त्या करू नयेत कधी माणसानं. शाळेत अनेकदा कान धरलाय तुझा, त्या अधिकारानं बोलतोय मी. रागावू नकोस.
असं अधिकारानं बोलणारं राहिलं नाही कोणी. बाबा गेल्यानंतर ज्याचं ऐकून घ्यावं असं कोणीही राहिलं नाही. तुमच्या तोंडून बाबाच बोलताय.
आयत्या मिळालेल्या लक्ष्मीची कदर नसते माणसाला, तुलाही नाही. एक लक्षात ठेव, हे ऐश्वर तुझं नाही, तुझ्या वडिलांचा तू एक विश्वस्त आहेस. तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तर तुझ्या कमाईच्या पैशाची दे.
मास्तर,
तुझ्या वडिलांच्या कमाईच्या 1 लाख रुपयापेक्षा तुझ्या कष्टाचे 1000 रुपये जास्त मोलाचे वाटतील मला. पण तू समजतोस तितकं ते सोपं नाही.
त्यात कठीण ते काय आहे?
ते जगाच्या उघड्या मैदानात उतरल्याशिवाय कसं कळणार तुला? वडिलांचं नाव न सांगता एक साधा माणूस म्हणून जगाच्या बाजारात पाऊल टाकशील तेव्हा तुला हे कळून येईल की वेळेला 2 रुपये मिळवणं देखील किती कठीण आहे ते. पण तुला ते जमणार नाही.
असं का म्हणता मास्तर?
कारण कष्टाची श्रमाची सवय नाही तुला. खरे सांगू तुला, स्वतःच्या कमाईच्या आनंदासारखा दुसरा आनंद नाही या जगात. एकदा प्रयत्न करून पहा म्हणजे कळेल तुला. येतो मी.